बातमी आहे Nashik मधून. Nashikमध्ये राजाभाऊ वाजेंच्या विजयाचे फलक लागलेले आहेत. वाजेंचे फलक लक्ष वेधून घेत घेत आहेत. नागरिकांचं लक्ष हे वेधून घेत आहेत. Nashikमध्ये राजाभाऊ वाजेंच्या विजयाचे फलक लागलेले आहेत आणि हे फलक लक्ष वेधून घेत आहेत. राजाभाऊ वाजेंच्या विजयाचे फलक Nashikमध्ये लावण्यात आलेले आहेत. मात्र हे फलक एका वेगळ्या पद्धतीने बनवण्यात आले, त्यामुळे ते सर्व नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे Nashik चे प्रतिनिधी किरण गोटूर, पाहूयात.
काल महाविकास आघाडीचे जे उमेदवार हे RajabhauVaje हे मोठ्या मताधिक्याने जिंकून आल्यानंतर Nashik जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांचे अभिनंदनाचे बॅनर्स हे लावण्यात आलेले आहेत. मी Nashik च्या मुंबई नाका परिसरामध्ये आहे. इथे एक वेगळ्या पद्धतीचे बॅनर्स जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. चार बॅनर्स इथे लावण्यात आलेले आहेत आणि या चारही बॅनर्सच्या माध्यमातून खासदार अशा पद्धतीचं हे वाक्य हे लिहिण्यात आलेलं आहे. खरं तर एक मोठ्या मताधिक्याने RajabhauVaje हे काल निवडून आलेले आहेत. मागच्या जवळपास एक महिना दीड महिन्यापासून ते प्रचार करत होते. इथले शिवसेनेचे उमेदवार जे हेमंत गोडसे यांचं पराभूत करून ते निवडून आलेले आहेत. संपूर्णपणे काल एक जल्लोषाचे वातावरण होतं आणि RajabhauVaje हे जिंकून आल्यानंतर अशा पद्धतीचे बॅनर संपूर्णपणे जिल्ह्यामध्ये हे लावण्यात आलेले आहेत आणि खास करून मुंबई नाका परिसरामध्ये हे लावण्यात आलेलं बॅनर्स एक वेगळ्या पद्धतीचं आहे. चार बॅनर्स, या चारही बॅनर्स वरती वेगवेगळे राजाभाऊंचे फोटो आहेत आणि या चारही बॅनर्स वरती मिळून खासदार अशा पद्धतीचा शब्द हे लिहिण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आज RajabhauVaje मुंबईकडे रवाना झालेला आहे. ते उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. अत्यंत अटीतटीची ही लढाई होईल असं वाटत होतं, पण एक मोठ्या मताधिक्याने RajabhauVaje हे Nashikमध्ये निवडून आलेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये आणि उद्धव ठाकरे गटामध्ये हे विशेष करून एक आनंदाचं वातावरण असल्याचं बघायला मिळत आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, Nashik.